बातमी आहे चोरट्यांनी जुन्नर शहरातील ज्येष्ठ नागरिक महिलेचे मंगळसूत्र हिसकावून पळवल्याची. बुधवार दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी आठच्या सुमारास जुन्नर शहरातील डॉक्टर डुंबरे हॉस्पिटलजवळ रस्ता ओलांडत असताना ज्येष्ठ नागरिक महिला मीराबाई मधुकर शेटे यांचे दोन चोरट्यांनी दुचाकीवरून अंदाजे साडे आठ तोळे वजनाचे मंगळसूत्र हिसकावून पळवले आहे. मीराबाई शेटे ह्या जुन्नर शहरातील जुन्नर नारायणगाव रोडवरील डॉक्टर डुंबरे हॉस्पिटल शेजारीच राहतात आणि तिथेच त्यांच्या मुलांचा व्यवसाय आहे. आज सकाळी आठच्या सुमारास त्या घरातून निघून दुकानात जात असताना नारायणगावच्या दिशेने येणाऱ्या दोन दुचाकीवरील चोरट्यांनी मीराबाई शेटे यांच्या गळ्यातील मोठे व छोटे असे दोन मंगळसूत्र हिसकावून जुन्नर नवीन बस स्थानकाकडे पळ काढला. जुन्नर शहर व परिसरात अशा घटना वारंवार घडत असल्याने नागरिकांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी लवकरात लवकर या घटनेचा शोध लावा व अशा घटना कशा रोखता येतील यासाठी कठोर उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, जुन्नर.